नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
कुमारी इशिता ईशान खंदारच्या 11व्या वाढदिवसाला 11 वृक्ष लागवड करून केला आनंद साजरा. लहुशक्ती युवा विकास मंच व vruksh Mitra parivar यांच्या संयोजनाने 30 जून रोजी ईशान खंदार यांच्या मुलीच्या 11व्या वाढदिवसानिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह प्रांगणात 11 वृक्षरोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. हिंगणघाट शहरात पर्यावरण संरक्षण हेतू जनजागृती करणारे खूप संघटना व मित्रपरिवार आहेत. शहरात पर्यावरणासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. अशातच पर्यावरणप्रेमी ईशान खंदार यांनी आपल्या मुलीच्या 11व्या वाढदिवसाचे औचित्य साधून 11 वृक्ष लावून पर्यावरण संरक्षणाचा संकल्प घेतला. यावेळी वृक्षारोपण करताना मित्रपरिवाराचे संपूर्ण सदस्य, लहुशक्ती युवा विकास मंचचे केतन तायवाडे, अजय भाऊ, राजेश खडसे, रीता बावणे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश गायकवाड, पत्रकार अब्दुल कदीर बख्श व समस्त मित्रमंडळ उपस्थित होते. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की. एक बी लावली ना, एक बी लावली ना. वृक्ष मित्रों का ये कहना है, वृक्ष मित्रों का ये कहना है.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.